जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव शनिवार दिनांक 16 नोव्हेंबर 2024 रोजीचे. नेवासा शाखा घोडेगाव येथे 225 गाडी म्हणजे 40,000 पिशव्यांची अंदाजे कांदा आवक आली होती. बाजारभाव नवीन कांद्याचे बाजारभाव फुल गोळेमाल नवीन कांदे 4200 ते 4300 रुपयाने नवीन कांदे विकले गेले, तर अपवाद नवीन कांदे 4500 ते 4600 रुपये जास्तीत जास्त बाजारभाव होता. मोकल साईज मोठे कांदे 4100 ते 4200 रुपये, मीडियम मोठे कांदे 4000 ते 4100 रुपये असा बाजारभाव होता. गोल्टा गोल्टी 2700 3200 रुपये, गोल्टा 3300 ते 3800 रुपये, जोड कांदे कमी कलर असलेले कांदे 500 ते 1800, 2200 ते 2500 रुपयापर्यंत विकले गेले. अपवाद भाव 4500 ते 4600 या दरम्यान राहिले. तर जुन्या मालाला 3500 ते 6000 रुपये असा जुन्या मालाला सुद्धा बाजारभाव तागडमामा यांच्या आडतीवर नेवासा शाखा घोडेगाव येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.